नमस्कार मित्रांनो, Nokari Baghaच्या आजच्या या व्हिडिओमध्ये सगळ्यात पहिला अशी भरतीची जाहिरात असेल की आपण भरतीच्या 2-3 दिवस अगोदर टाकतोय. तर MPSC Bharti 2025 निघालेली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 15 जागांसाठी फक्त ही नोकरीची संधी आलेली आहे. यामध्ये आपल्याला अर्जाची शेवटची तारीख ही 10 एप्रिल 2025 अशी असणार आहे आणि जॉबची पोस्ट असणार आहे किंवा पदाचं नाव असणार आहे महाराष्ट्र शासनाच्या उद्योग व ऊर्जा कामगार आणि खनिकर्म विभागाकडून प्राप्त मागणीनुसार औद्योगिक न्यायालयाच्या आस्थापनेवरील वर्ग 2 मधील सहाय्यक प्रबंधक गट ब यासाठी 15 जागांची भरती असणार आहे. यामध्ये आपल्याला शैक्षणिक पात्रता जी आहे ती फक्त आपल्याला लॉची तुमच्या पदवी पाहिजे आहे, म्हणजे जी विधी पदवी असं दिलं आहे त्याच्यामध्ये. आणि वयाची अट ही 1 जुलै 2025 रोजी 18 ते 38 वर्ष पाहिजे. मागासवर्गीय असाल, अनाथ असाल, दिव्यांग असाल किंवा आर्थिक दुर्बल घटक असाल तर फक्त 5 वर्षांची सूट आहे. यामध्ये OBC हा विषय दिला नाही. यावेळेस जी सूट असायची वयाची त्यामध्ये OBC हा विषय नाही आहे. फॉर्मची जी फी आहे ती ओपन वर्गासाठी म्हणजे खुल्या वर्गासाठी 394 रुपये असणार आणि मागासवर्गीय, अनाथ, दिव्यांग आणि अधुघ म्हणजे आर्थिक दुर्बल घटक यांच्यासाठी 294 रुपये असणार आहे. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्र असणार आहे आणि यासाठीचा दिला जाणारा पगार हा 44,900 ते 1,42,200 रुपये, 1,42,400 रुपये प्रति महिना आणि इतर भत्ते आणि वेगळे असणार आहेत. मित्रांनो, या व्हिडिओचं आपण आता जो बघायला व्हिडिओ तुम्ही बघणार हा व्हिडिओ 19 तारखेला किंवा 20 तारखेला बघशील. 21 तारखेला हे अर्ज सुरू होणार आहेत आणि 10 एप्रिल याची शेवटची तारीख आहे. आपल्या गरजू मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या भरतीसाठी अर्ज करता येईल. आपल्याला जर याची जाहिरात बघायची असेल संपूर्ण तर इथं जाहिरात पहा या पर्यायावरती क्लिक करायचं आणि इथं संपूर्ण तुम्हाला जाहिरात दिसून जाईल. 6 पानाची जाहिरात आहे, तुम्हाला सगळी वाचून मग तुम्हाला यामध्ये माहिती घ्यायची आहे. आणि संपूर्ण जाहिरात वाचला आणि तुम्ही सगळी माहिती बघितली आहे, फी, पदाची संख्या, पद म्हणजे कोणत्या कास्टमध्ये वगैरे सगळं बघितल्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे. डायरेक्ट क्लिक करावरती क्लिक करायचं आहे. यानंतर इथं आल्यानंतर तुम्ही जर अगोदरपासून MPSCचा फॉर्म भरत असाल तर तुम्हाला इथं फक्त डायरेक्ट लॉग इन करायचं आहे. तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड टाकायचा आणि लॉग इन करायचा. आणि जर तुम्ही याच्या आधी कधीच भरला नाही, हा पहिल्यांदा भरायला लागला आहे, तुमची विधीची पदवी झाली आणि तुम्हाला या पोस्टमध्ये इंटरेस्ट आहे आणि तुम्ही हा भरताय तर तुम्हाला इथं क्रिएट अ न्यू अकाउंटवर करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे ईमेल ID टाकायचा, गेट OTP करायचा, इथे ईमेल IDचा OTP टाकायचा, तसंच इथं मोबाईल नंबर टाकायचा, गेट OTP करायचा, मोबाईल नंबरचा OTP टाकायचा, तुमची जन्मतारीख, इथं पासवर्ड तुम्ही स्वतः सेट करायचा आहे, तो एकदम स्ट्रॉंग पासवर्ड सेट करा. त्यानंतर इथं तुमची जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर इथं तुमचं चाइल्डहुडचं नेम विचारलं आहे, तुमचं जे काय असतील पर्सनल डिटेल्स या सगळ्या याच्यामध्ये भरायचे आणि रजिस्टर ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि हा फॉर्म पुढे भरत जायचा आहे. मित्रांनो, MPSCची ऑफिशियल वेबसाईट बघायची असेल तर इथं तुम्हाला अधिकृत वेबसाईटमध्ये पहा हा पर्याय दिला आहे. आणि जर तुम्हाला या भरती संदर्भात किंवा डॉक्युमेंट संदर्भात काही क्वेरी असेल, प्रॉब्लेम्स असतील तर इथे MPSCचा हेल्पलाईन नंबर दिला आहे, तो की सोमवार ते शुक्रवार 9 ते 8 वाजेपर्यंत चालू असतोय आणि सॅटर्डे आणि संडेला 9:30 ते 6:30पर्यंत चालू असतोय. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम वाटला तर तुम्ही या नंबरवरती कॉल करून विचारू शकता. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये अशी माहिती दिलेली आहे आपल्याला डिटेल्समध्ये, अर्ज कसा करायचा ही सुद्धा माहिती दिलेली आहे. ही सोडून जर तुम्हाला कोणती माहिती पाहिजे असेल तर तुम्ही खाली आपल्या कमेंट करा. आणि हा जर तुम्हाला ही जाहिरात संपूर्ण बघायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, लिंकवर क्लिक करा आणि आपल्या Nokari Baghaच्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून अशाच नवनवीन भरती आणि त्याच्या अपडेट्स आपल्याला मोबाईलवरती समजत राहतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आपण 500 सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करतोय आणि या व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया आपण पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.